जिल्हा परिषद खडकी पाटोळे या शाळेने पटकाविला प्रथम क्रमांक. सातारा जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षण विभागामार्फत दरवर्षी घेण्यात येत असलेल्या यशवंतराव चव्हाण क्रीडा स्पर्धा सन 2024-25मध्ये माण तालुकास्तरीय स्पर्धेमध्ये जिल्हा परिषद शाळा खडकी पाटोळे या शाळेने दरवर्षीप्रमाणे यंदाही रस्सीखेच या क्रीडा प्रकारात मुलांच्या मोठ्या गटात प्रथम क्रमांक मिळविला आहे. यामध्ये बीट स्तरावरून प्रत्येकी एक संघ सामील झाला होता. अंतिम फेरीत कुकुडवाड गटातील पिंपरी शाळेच्या संघाविरुद्ध विजय मिळवला. तसेच याच शाळेतील यश तानाजी अवताडे याने थाळीफेक यात प्रथम क्रमांक मिळविला. या सर्वांची जिल्हास्तरावर निवड झाली आहे. त्यांचे मानचे गटशिक्षणाधिकारी पिसे, विस्तार अधिकारी दंडिले, इंजबाब केंद्राचे केंद्रप्रमुख गमरे, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष तानाजी अवताडे व इतर सदस्यांनी अभिनंदन केले. यासाठी मुख्याध्यापक माने, क्रीडा शिक्षक करडे, शिंदे sir, Parale madam, Atpatkar madam यांनी मार्गदर्शन केले. Bureau report, Janadesh.